आमचा नगरसेवक हा 24 तास लोकांच्या कामासाठी तत्पर असा, त्यांच्या कामाला हात देणारा असा, त्यांच्या सुखादुखात वेळ देणारा असा.
अगोदर नगरसेवक जरा लक्ष देत होता, नंतर प्रशासकीय काळात हे सगळं गोंधळ झाला.
गोंधळ झाला.
इकडे लक्ष नाही कोणाचं प्रशासकीय काळात. अगोदर त्यांनी आम्ही जाऊन सांगितलं, त्यांनी कामं करत होते.
आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज या तालुक्यामध्ये आहोत आणि याच तालुक्याला मिनी तालुका असं मिनी कोल्हापूर जिल्हा असं म्हटलं जातं. तर आपण पाहूया लोकांच्या प्रतिक्रिया या नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर काय आहेत. या अगोदरही आपण आजरा तालुक्यातील लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या होत्या, तशाच प्रतिक्रिया आज आपण इथे आजऱ्यामध्ये घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकताय की गडहिंग्लजच्या लोकांच्या काय प्रतिक्रिया असतील. तुम्हाला काय किंवा तुमच्या वॉर्डामध्ये काय समस्या वगैरे असं वाटतं तुम्हाला?
11 नंबर वार्डामध्ये समस्या म्हणजे आता ज्या नवीन गटरी वगैरे करताना रोड खणणे, रोडची जी कामं झालेली आहेत, रोड खराब झालेली आहेत, प्रामुख्याने ही कामं आता या वॉर्डामध्ये आहेत. बाकी 11 नंबर वॉर्ड हा urban colony, Kod colony, Ghali colony, Sankalpnagar, Jagrutinagar, Devgonda colony अशामध्ये आहे. एरिया वाईज बघायला गेला तर अर्बन कॉलनीमध्ये म्हणायला गेला तर आता जे रस्ते केले होते तिथे जरा पुऱ्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे पाणी ओढा आहे घरा लागून, ते पाणी पात्राबाहेर येते. तर त्यामुळं आता तिथं फक्त रस्ते होणं गरजेचं आहे अर्बन कॉलनीमध्ये. घाळी कॉलनी, संकल्पनगरमध्ये नवीन रस्ते आता काम चालूच आहे त्याचं.
चालू आहे.
गटरींची वगैरे कामं अर्बन कॉलनीत वगैरे झालेली आहेत. आणि देवगोंडा कॉलनीमध्ये पण काही ठिकाणी रस्त्यांची कामं होत आहेत, काही ठिकाणी प्रलंबित आहेत.
म्हणजे आता फक्त रस्त्यांचाच प्रॉब्लेम आहे की दुसरा अजून काय वाटतंय?
नाही, रस्त्यांचा एक विषय झाला, पाण्याचं प्रेशर काही ठिकाणी पाणी प्रेशरनं पुरवठा होत नाही, ही एक नागरिकांची सातत्यानं तक्रार आहे. तो एक विषय आहे. बाकी स्वच्छता वगैरे पालिकेच्या माध्यमातून योग्य पद्धतीनं होत असते.
चालू आहे. रोजच्या रोज डम्पिंग होते ह्याचं.
हो. कचरा नियोजन हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केलं जाते. रोज सकाळी वेळच्या वेळी गाडी येते, कचरा घेऊन जाते. ओला कचरा, सुका कचरा ह्याचं वर्गीकरण करून ते नियोजन परफेक्ट आहे.
बरं, आता आम्ही एक जे बघितलं काही ह्याच्यात, त्यामध्ये गटारी असे तुंबलेल्या वगैरे पण दिसल्या मला आजऱ्या गडहिंग्लजमध्ये. तर त्यानंतरही तुम्ही म्हणताय की स्वच्छता वगैरे आहे, याचा हा विरोधाभास काय कसा वाटतोय?
नाही, विरोधाभास असा नाही, मध्यंतरी वॉर्ड वाईज गटरी सफाईला माणसांच्या टीम नेमल्या होत्या.
हं, हं,
सध्या त्यांनी ग्रुप केलाय असं काहीतरी एक विषय आहे, ज्याच्यामुळं त्यांची थोडंसं वार्डाकडं गवत काढणे म्हणा, गटर स्वच्छता ह्या गोष्टीकडे थोडंसं दुर्लक्ष आहे प्रशासनाचं.
हं, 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 हं. बर.
त्यामुळे त्या गोष्टीत बदल करून घेणं अतिशय गरजेचं आहे असं वाटतं.
तुमचा नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतंय आता?
आमचा नगरसेवक हा 24 तास लोकांच्या कामासाठी तत्पर असावा, त्यांच्या कामाला हाक देणारा असावा, त्यांच्या सुखादुखात वेळ देणारा असावा, एवढीच अपेक्षा.
हं, हं, हं. म्हणजे बॅनरबाजी न करता आमच्यासाठी यावं.
नाही, नाही, एक लक्षात घ्या, जो तो आपापल्या ठिकाणी काम करत असतो.
हं, हं.
इथं कुणाला नाव ठेवून किंवा कुणाकडे बोट करून काही करायचं नाही.
म्हणजे हां.
ज्यानं त्यांना आपली कामाची प्रतिमा ही उंचावत राहिली पाहिजे. जसे दिवसागणिक तुम्ही पुढे जाल तसं त्या आपापल्या कामावर प्रत्येकाचं वेगळ्या पद्धतीनं वर्चस्व असणं गरजेचं आहे असं वाटतं. आपला नगरसेवक हा वेळ देणारा असावा, समाजाचं भान ठेवणारा असावा, वार्डामध्ये काय कोणत्या कामाची आज गरज आहे त्या त्या वेळेनुसार काम करणारा माणूस असावा.
तुम्हाला आज गडहिंग्लज नगरपालिकेकडून काय अपेक्षा काय आहेत आता?
अपेक्षा काय, आरोग्य दृष्टीनं हे बा हे गटराचे कामं, गटराचा कुठं व्यवस्थित आहे, रस्ते व्यवस्थित नाही चालले, कामं व्हायला पाहिजे.
हं,
रोजच्या आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर व्यवस्थित गटरा इथं या रिंग रोडला बघा की काय परिस्थिती आहे.
हं.
त्यामुळे रोजच्या रोज स्वच्छता व्हायला पाहिजे. गटारे तुंबलेले आहेत, ह्या वेळच्या वेळी काढून ह्या व्हायला पाहिजे हो. दुसरं काय नाही.
दुसरं काय नाही.
आरोग्याच्या दृष्टीनं जर विचार केला तर हेच आमचं एवढं रिंग रोडला व्यवस्थित.
हे आता आता जे जे काय काम चालू आहे ते आता चालू आहे का कसं मग काय नेमकं?
हां, हे काय काम आत्ता चालू आहे सोडा, हे पाईपलाईनचं.
म्हणजे आता म्हणजे आता हे निवडणूक आल्यानंतर हे चालू केले काय?
हा, हे आता या आठवड्यातच चालू केलंय. हा, नंतरच आहे ते.
आठवड्यात चालू केले.
काय याचा काय संबंध आहे पाईपलाईनचं? काय ते काय नवीन योजना आहे म्हटलं पाईपलाईन. ते काय
नगरसेवक तुम्हाला कसा पाहिजे, म्हणजे काय काय वाटते नगरसेवकाबद्दल?
नगरसेवक लोकांचे हे का काम करणारच पाहिजे की.
हं. पूर्वी जे तुमचे नगरसेवक होते त्यांना तुम्ही 10 पैकी किती मार्क द्याल?
हे अगोदरचे हो.
हा, अगोदरचे नगरसेवक जे कोणी तुमच्या याच्यामध्ये होते ते.
बरोबर बरोबर. त्या अगोदरची कामं त्यांनी थोडी म्हणजे लोकांची करत होती सोडा, ते काय कामाचं काय नाही सोडा करत, लोकांची येतात कामं ते करत होते सोडा नगरसेवक.
हं, हं, हं,
ते काय अडचण तसं काय हे नाही त्यांच्याबद्दल आमचं हे चांगलं अगोदरची कामं करत होती व्यवस्थित, ते काय अडचण.
हं. चांगले आहेत. तुम्ही एक तरुण जे उमेदवार हे आहेत, उमेदवार आहेत, त्यांना तुम्ही आता संधी द्याल का जे अनुभवी आहेत पूर्वीचे त्यांनाच तुम्ही प्राधान्य द्याल?
तर काय तरुण लोकांना द्यायला पाहिजे की.
तरुण लोकांना द्यायला पाहिजे.
होय,
बरं, आणि आता जे मतदार आहेत, जे तरुण जे आत्ताच मतदानास पात्र झालेत मतदान करण्यासाठी, त्यांना तुम्ही कोणता संदेश द्याल?
पुन्हा आता काय देणार ते का त्यांचं मत आताच काय नवीन लोकांना त्यांचं हे असणार.
नाही, पण तुम्ही त्यांना काय काय तुम्हाला तुम्ही काय संदेश द्याल?
हा, असं होय, आम्ही होय, आम्ही काय जुन्या लोकांना जरा अनुभव असणार त्यांना, त्यांच्याकडे जरा हे, त्यामुळे आम्ही त्यांना सल्ला देणार की.
बरोबर, हा.
<laughs> बरोबर आहे की.
तेच होतं. बरोबर.
बाकी काय मग हे आता कामं काय चालू आहेत याचा काय संबंध नाही सोडा, खरं अगोदर नगरसेवक जरा लक्ष देत होता, नंतर प्रशासकीय काळात हे सगळं गोंधळ झाला.
गोंधळ झाला.
इकडे लक्ष नाही कोणाचं प्रशासकीय काळात. अगोदर त्यांनी आम्ही जाऊन सांगितलं, त्यांनी कामं करत होती नगरसेवक कानावर अगोदरचे, हिच्या अगोदरचे प्रशासकीय अगोदरचे आमची नगरसेवक होते, काय बाबा सूचना केली काम करून, पण नंतर काय झालंय प्रशासकीय काळात त्यामुळं कोण काय लक्षच नाही, एवढंच आमचं तक्रार, बाकी काही नाही.
ओके, म्हणजे म्हणजे प्रशासकीय लोक आल्यामुळं हे जे काय हे झालं ते असं झालं.
हे झालं हे त्यांच्यामुळंच, प्रशासकीय कारभारामुळे हेच जाणार. बाकी त्यांच्या नगरसेवक आम्ही काहीतरी तक्रार केली जाणार नाही, लगेच ते लगेच येऊन माणसं त्यांनी कामं करणार, हे बाबा आज इथं या झालं याचं व्हायला पाहिजे, लगेच त्यांनी लगेच येऊन त्यांना सांगून कल्पना देऊन येऊन कामं करून जात होती.
बरोबर.
ते काय नाही.
तुम्ही कधी असं नगरपालिकेत गेलाय आणि तुम्हाला तिथं काय अनुभव आलाय
कधी आम्ही त्या कामावर कधी जायला नाही सोडा नगरपालिका.
कधी? म्हणजे नगर हा तेच म्हणजे त्याच्यात
आपलं काय वैयक्तिक असं काय भरायचं तेवढं येणार, तेवढंच येणार. त्यातलं म्हणजे चांगलं होतंय कारभार. तिथं गेले की बाबा कधी आम्हाला कोण काय कामाचं हे तटवलं नाही, काही नाही, लगेच कामं होतो, कधीच नाही.
हं, बरोबर.
कारण मी पंतप्रधान आवास योजनेचं घरकुल काम करून घेतलं मी नगरपालिका, त्यामुळे नगरपालिकेने सुद्धा आम्हाला तिथं चांगलं केलं केलं केलं.
हा, सहकार्य केले.
कधी बाबा कधी काय तटले नाही.
हं,
आवास योजने मला 2.5 लाख मंजूर झाल्या, त्या नगरपालिकेने मला चांगलं सहकार्य केलं.
बरोबर.
कधी वेळ बाबा यात हे नाही ते नाही हे आणा काय कधीच काही नाही.
तुम्ही व्यवसाय हा करताय, तर व्यवसायात तुम्हाला अजून काय नगरपालिकेनं काय करावं असं तुम्हाला वाटतं तुमच्या व्यवसायासाठी किंवा इतर लोकांच्या ह्याच्यासाठी व्यवसायासाठी तुम्हाला काय करावं असं वाटतं?
व्यवसाय मी काय काय व्यवसाय करत नाही, काय नाही.
तर तुम्ही हे नाही
मी संस्थेत नोकरीला होता, आता रिटायर झाला.
रिटायर आलाय काय?
हा,
ओके, नाही मला वाटलं काय तुम्ही इथं बसल्यानंतर तुम्ही इथले हे आहे मालक वगैरे आहे.
मी इथंच आहे सोडा, खरं संस्थेत मी एका नोकरीला होतो.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, चला.
या वार्डातलाच आहे मी बी, या वार्डातच आहे.
त्या ह्याच्यामध्ये हा वॉर्ड क्रमांक किती नंबर?
10 नंबर, 10 नंबर.
10 नंबर.
गटर काढायला आहेत आणि फरशी घातल्यात, कसं काढणार गटर? हे बघा जरा.
बर, म्हणजे फरशी फरशी घातलीत.
हा, हे कसं जाणार, कसं काढणार लोक?
हम्म, हम्म, हम्म.
बरोबर आहे मग ते काढल्यात इकडं खुल्ला, हे काढल्यात की तिकडं नाही.
बर. हम्म, हम्म.
हे बरोबर आहेत का नाही?
बर.
आमचं चुकी होतात का नाही?
म्हणजे लोकांचे पण काही हे आहेत, लोकांचे पण लोकांनी पण ते सुधारलं पाहिजेत आपल्याला, असं तुमचं मत आहे.
हा हा, मी काय म्हणतो, खुल्ला जागला असेल तर काढून जातात का नाही तिने?
बर. हम्म. बर. हम्म.
हा
ओपन म्हणजे तुम्ही म्हणता की ओपन ठेवायला पाहिजे तर त्यांना ते करता येईल.
हा, बघा की पुन्हा तुम्ही खरंच म्हणा का खोटं म्हणा घ्या.
बर बर बर.
पुन्हा तुम्ही तुम्हाला बी काय नाव ठेवणार नाही आणि कचरा काढणार बी नाव ठेवणार नाही.
<laughs> बरोबर आहे. हा.
तिने वगैरे काढत्यात, हिच्यात कसं काढणार तिने?
हम्म. बर.
झालं काय सांगू काय आणि काय आणि दुसरं काय पाहिजे काय बाबा?
नगरसेवक तुम्हाला काय वाटते, कसं कसा असावा असं वाटतं तुम्हाला?
आ? ನಿಮಗ ಮಾಡ್ತಾರ ಸೊಯ್ ಎಲ್ಲೋ ಇದು ಅಂತ ಹೇಳಿ ಮಗ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ತಿನ್ನೆಲ್ಲ काय करत नाही म्हणा बाबा.
कोण?
लगेच
नगरसेवक काय करत नाही असं त्यांचं मत आहे.
ಅಲ್ಲಿ ನಾಳೆ ಮುಂದೆ ಹೆಸರು ಹೋಗ್ತೈತೆ ಅಲ್ಲಿ. नको मला गप्पा बाबा.
बरं बरं, ठीक ठीक ठीक.
इथलीच आहेत आणि उगाच नाव घेऊन बदमान घ्यायचा नाही ते.
होय. हम्म, हम्म.
बरोबर आहे का नाही?
बर बर
आम्ही बी इथलंच आहेत, नमक इथलंच आहे, सगळं वळखीच आहे.
बर.
नाव ठेवून उपयोग नव्हत्या, बदलाव करायचं नाही ते कव्वा झाला तर बी.
हम्म, हम्म.
बरोबर आहेत का नाही?
बर.
हाताने आम्ही जाऊन येतो नगरपालिकेला.
हा हा.
काही बी बोलतात तिने, आमचं ऐकतात का नाही तिने?
हा, म्हणजे तुमच्या तुमच्या समस्या तुम्ही जाणून घेतात.
स्वतः आम्ही जाऊन येतो. हा, मग आम्ही जाऊन येतो स्वतः. अडचणी असलं तर मी जाऊन येतो. मी मी काय तसा नाही.
हा. तर मग तुम्हाला तिथं योग्य
सांगतात की नाही? येऊन घरला येऊन बघत्यात, काढलं नाही का म्हणून विचारत्यात, सगळं करतात.
हा. हा. ठीक आहे, म्हणजे तुम्ही खुश आहे नगरपालिकेबद्दल?
हा, माझं तर हेच आहे बाबा, उगाच नाव ठेवायचं नाही कोणाला बी.